नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Takचं लाईव्ह आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजची बातमी आणि खरं तर इथून पुढे अनेकदा याबद्दलची चर्चा होत राहणार आहे, जे काल नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंनी निर्धार शिबिरामध्ये म्हटलेलं आहे. भाजपच्या हिंदुत्वालाच एक प्रकारे आव्हान दिलेलं आहे उद्धव ठाकरेंनी. भाजपने एकदा तरी सांगावं की त्यांचं हिंदुत्व काय आहे असं म्हणत हे आव्हान दिलंय, पण बरीच टीका हिंदुत्वावरनं भाजपवर केलेली आहे उद्धव ठाकरेंनी. जर आपण पाहिलं तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं घेरण्याचा प्रयत्न हा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा झाला होता, पण हिंदुत्वाचा मुद्दा आता पुन्हा एकदा येऊ घातलेला आहे तो महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी का, आणि उद्धव ठाकरेंची ही रणनीती असणार आहे का, त्याचा त्यांना किती फायदा होऊ शकतो, विशेष म्हणजे भाजपकडनं या सगळ्याला उत्तर कशा पद्धतीनं दिलं जाऊ शकतं किंवा भाजपला घेरण्यासाठी उद्धव ठाकरेंनी काढलेला हा हिंदुत्वाचा मुद्दा खरोखर प्रभावशाली परिणामकारक ठरणार आहे का, या सगळ्याबद्दलची चर्चा आता आपल्याला या लाईव्हमध्ये करायची आहे. सगळ्यात आधी तर सुरुवातीला आपण काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत या अनुषंगानं ते जाणून घेणार आहोत की उद्धव ठाकरेंनी कशा पद्धतीनं हिंदुत्वावरनं भाजपला आव्हान दिलेलं आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी मी सांगितलं त्याप्रमाणे असं तर त्यांनी म्हटलेच की भाजपनं सांगावं की त्यांचं हिंदुत्व नेमकं काय, पण त्यांनी आपल्या भाषणामध्ये हिंदुत्वाच्या बद्दल बोलत असताना मी हिंदुत्व सोडलेलं नाही आणि मेलो तरी सोडणार नाही याचा पुनरुच्चार केलेला आहे. हिंदूंना पेटवायचं आणि मार मा, आणि म्हणायचं मारा मुसलमानांना दगड, मग मुसलमानांना पेटवायचं आणि मार हिंदूंना दगड ही भाजपची नीती आहे. दोन समाजात भांडणं लावून देत आहे आणि त्या माध्यमातून भाजप सत्ता उपभोगतोय असा आरोप सुद्धा ठाकरेंनी काल बोलत असताना केला आहे. त्याचबरोबर त्यांनी या पण गोष्टीचा उल्लेख केला आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं भाजपकडनं या सगळ्या गोष्टीचं राजकारण केलं जात आहे. आता जर आपण पाहिलं तर भाजपच्या म्हणजे बद्दल बोलत असताना ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा काढणं हा एक महत्त्वाची गोष्ट कालच्या या नाशिकच्या भाषणामध्ये घडलेली आहे. या व्यतिरिक्त सुद्धा काही महत्त्वाचे उल्लेख त्यांनी केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलंय की हिंदुत्वावरनं ना हिंदूंचा ना मुसलमानांचा भाजप कोणाचाही नाही, हिंदू मुस्लिमांमध्ये भांडण लावून भाजप सत्ता भोगतं, महाराष्ट्रात बटेंगे तो कटेंगे, बिहारमध्ये बाटेंगे तो जितेंगे हे भाजप आणू पाहत आहे. भाजप हिंदुत्ववादी आहे हेच मुळात फेक नरेटिव्ह आहे. म्हणजे फेक नरेटिव्हच्या अनुषंगानं तिथं एक असीम सरोदेंचं भाषण होतं आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी अशा पद्धतीनं फेक नरेटिव्ह कसं पसरवलं जातंय याच्याबद्दल बोलत असताना भाजपचं हिंदुत्व हाच फेक नरेटिव्हचा भाग आहे, हेच फेक नरेटिव्ह आहे असं म्हटलंय. आणि हिंदुत्वाचा आणि वक्फ कायद्याचा काडीचाही संबंध नाही असं म्हणत सत्ता टिकवण्यासाठी तुम्ही सत्ता जिहाद केला असं म्हणत ठाकरेंवर आरोप केलेला आहे. आता या जर आपण पाहिलं तर भाजपचं हिंदुत्व हे फेक नरेटिव्ह आहे असं म्हणत असतानाच आणखीन काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की भाजपकडनं कशा पद्धतीनं हिंदुत्वाचा वापर केला जातोय. आता हे सगळं आत्ता सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे की काल नाशिकमध्ये बोलत असताना उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर हात घातला. आता हे जे कालचं शिबिर होतं, निर्धार शिबिर, ते खरं तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसाठी होतं आणि निवडणुकांसाठी होतं. विशेष म्हणजे भाजपच्या बरोबरच ठाकरेंची शिवसेना असेल, एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, यांचं सगळ्यांचं लक्ष हे मुंबई महानगरपालिकेवर आहे. अगदी जर आपण पाहिलं तर या व्यतिरिक्त इतरच्या महानगरपालिका या सुद्धा या पक्षांच्या अजेंड्यावर आहेत. पण ठाकरेंच्या दृष्टीनं विचार केला गेला, ठाकरेंना आव्हान देण्याच्या दृष्टीनं विचार केला गेला, ठाकरेंना आणखीन कमी करण्याच्या दृष्टीनं विचार केला गेला तर मग मुंबई महानगरपालिका मिळवणं हे अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्यासाठी. आणि त्याचबरोबर कशा पद्धतीनं आपण मुंबई राखली हे सांगण्यासाठी पुन्हा एकदा ठाकरेंसाठी सुद्धा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. पण जर आपण पाहिलं तर निवडणुकांच्या अनुषंगानं महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वर्सेस मुंबईची मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असा संघर्ष आपल्याला आत्ता पाहायला मिळू शकतो. म्हणजे संघर्ष म्हणजे की सर्वाधिक महत्त्व या मुंबई महानगरपालिका निवडणुकीला असू शकतं. त्या दृष्टीनं हिंदुत्वाचा हा मुद्दा इथं चालणार का, हा एक महत्त्वाचा भाग आहे. या सगळ्याबद्दलच आपण चर्चा करणार आहोत आणि माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक, सांगलीतले महत्त्वाचे पत्रकार हणमंत मोहिते सर. मोहिते सर, सगळ्यात पहिले तर प्रश्न आहे ते म्हणजे की काल नाशिकमधनं जिथं हिंदुत्वाचा मुद्दा ठाकरेंनी काढला, नाशिककडे पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाचं ठिकाण म्हटलं जात आहे जिथे हिंदू रिच्युअल्स मोठ्या प्रमाणावर होतात, खास हिंदू रिच्युअल्ससाठी म्हणून नाशिक ओळखलं जातं. तिथं असलेली मंदिरं, स्थानं या सगळ्या गोष्टी लक्षात घेता ठाकरेंनी हा मुद्दा तिथं काढणं याला कसं महत्त्व आहे आणि ठाकरेंनी थेट हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं भाजपला नाशिकमध्ये घेरणं याला कसं महत्त्व आहे सर?
निश्चितच आता जो जे शिबिर आहे ते त्यांनी औरंगाबादमध्ये किंवा नागपूरमध्ये किंवा असं कुठल्या बाकीच्या ठिकाणी घेतलेलं नाही.
हम्म.
नाशिकमध्ये घेण्याचं कारणच ते आहे की एक हिंदुत्वाची ती म्हणजे श्रद्धाभूमी आहे आणि दुसरी गोष्ट ती सावरकरांची एक भूमी मानली जाते आणि त्यासाठी त्यांनी नाशिकची निवड केली असावी.
हम्म.
आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे हा मुद्दा हिंदुत्वासंबंधित आणि दुसरा पॉलिटिकल मुद्दा असा आहे की नाशिकमध्ये त्यांना संधी दिसते. म्हणजे आज आज त्यांचा नाशिकमध्ये खासदार आहे आणि नाशिकमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर नाशिकच्या पालकमंत्री पदावरून एकनाथ शिंदे आणि भाजपच्या भाजपच्या मंत्र्यांमध्ये वाद सुरू आहे आणि तिथे कुंभमेळा पण पुढच्या वर्षात आहे.
हम्म. हो.
तर त्यासाठी ह्या भूमीची जाणीवपूर्वक निवड त्यांनी केलेली दिसते आणि त्यांना मुंबई महापालिकेच्या पाठोपाठ नाशिकमध्ये सुद्धा त्यांना थोडं तिथं अस्तित्व आणि तिथं आपल्याला पॉलिटिकल स्पेस दिसते, त्यामुळे त्यांनी आयोजित केलेलं आहे. आणि त्यातनं जो नाशिकमध्ये तो जो हिंदुत्वाचा मुद्दा तुम्ही आता जो उल्लेख केला की हिंदुत्वाच्या भूमिकेचं त्याच्यामधून, तर निश्चितच ज्या वेळेला भाजपचा एकही पक्ष असा म्हणजे भारतामध्ये भाजपला हिंदुत्वाला पर्याय किंवा हिंदुत्वामध्ये मतांचे वाटेकरी असा शिवसेनेशिवाय दुसरा कुठलाही पक्ष नव्हता, म्हणून तर शिवसेनेच्या मतावर शिवसेनेच्या मतांमध्ये आपल्याला भागीदारी करून त्याच्यातली मतं आपल्याला खेचता येतील असं भाजपला नेहमीच वाटतं. आणि भाजप शिवसेनेच्या खांद्यावरून महाराष्ट्रामध्ये वाढला आणि एकच पक्ष असल्यामुळं त्यांना त्या पक्षाची वोट बँक थोडी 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 आपल्याला शिफ्ट केली, पण नंतर आता त्याचे दोन भाग पडलेत. पण अशा वेळेला मग उद्धव ठाकरेंना भाजपचं हिंदुत्व आणि आपलं हिंदुत्व याच्यामधला फरक स्पष्ट करणं आवश्यक वाटतंय, कारण त्याशिवाय लोकांना आपण भूमिका मांडणं थोडं अवघड जाईल. आणि मग जर हिंदुत्वाचा जर हिंदू हृदय सम्राट आता बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रात आहेत, पण राष्ट्रीय पातळीवर हिंदूंचा नेता म्हणून नरेंद्र मोदींना किंवा त्यांची प्रतिमा त्या पद्धतीनं आहे, त्यामुळं मग त्या प्रतिमेमध्ये आणि त्याच्यामध्ये आपली वोट बँक शाबूत राहायचं असेल आणि आपला हिंदुत्व वोट बँक जर पक्का राहायचा असेल तर त्यांना हिंदुत्वाची व्याख्या, परिभाषा आणि हिंदुत्वाची मांडणी ही वेगळ्या पद्धतीने करण्याची गरज होती. त्यामुळे त्यांनी आपल्याला पाहिलं असेल तर त्यांचं हिंदुत्वाचं जे विचारधारा आहे ती थोडीशी बाळासाहेब ठाकरेंच्याकडून ती प्रबोधनकार ठाकरेंच्याकडे जाताना आपल्याला दिसते.
हम्म.
तर त्या पद्धतीची मांडणी नाशिकमध्ये केलेली दिसते आपल्याला.
हम्म. हम्म.
हर्षदा,
हम्म, हम्म, हम्म. अ, जर आपण पाहिलं सर तर एक प्रकारे आपण असं म्हणूयात की लोकसभा निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा तितकासा फारसा चालला नव्हता. हिंदुत्वाचा मुद्दा मुळातच आपण जर पाहिलं तर देशव्यापी पद्धतीनं त्याच्याकडे पाहिलं जातं किंवा त्याच्याबद्दल बोललं जातं. अगदी विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा हिंदुत्वाचा मुद्दा आणला नाही, आणला गेला नाही आणि तो परिणामकारक ठरला नाही असं तर म्हणणार नाही, कारण हिंदुत्वाचा मुद्दा यशस्वी होतो हे महाराष्ट्रातल्या एका निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या एका पोटनिवडणुकीमध्ये समोर आलेली गोष्ट आहे. त्यामुळे हे म्हणणं चुकीचं ठरेल. पण आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी हा मुद्दा आणू पाहतायत का ठाकरे, आणि तसं असेल तर मग ते किती योग्य आणि त्याचा कसा फायदा होऊ शकतो की अजिबात फायदा होणार नाही, आणि विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं याचा विचार करणं आवश्यक आहे का?
निश्चितच ठाकरेंचा ठाकरेंच्या पक्षाचं अस्तित्व आणि ठाकरेंच्या स्वतःच्या त्यांच्या ठाकरे ब्रँडचं अस्तित्व हे मुंबई महापालिकेवर अवलंबून आहे. ठाकरेंची सत्ता मुंबई महापालिकेवर गेली अनेक वर्ष अबाधित आहे. दोन हजार सतरा साली ज्या वेळेला ठाकरे आणि भाजपच्या समोर समोर ज्या वेळेला संघर्ष झाला त्यावेळेला निसटता विजय हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेना म्हणजे त्यावेळेला एकत्रित शिवसेनेला मिळालेला होता. आता मात्र उद्धव ठाकरेंसमोर तो मोठं आव्हान सर्व पक्षांचं म्हणजे महायुतीचं त्यांच्यासमोर आहे आणि ठाकरेंचं अस्तित्व मुंबईमधून जर कमी झालं तर निश्चितच शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षावर आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. त्यामुळे त्यांची ही लढाई अस्तित्वाची आणि पक्षाच्या जीवन मरणाशी संबंधित आहे आणि ठाकरे ब्रँड आज शिल्लक राहणार का नाही ह्याची सुद्धा अस्तित्वाची लढाई त्याच्यामध्ये आहे. त्यामुळं त्यांना मुंबईची लढाई ही कोणत्या परिस्थितीमध्ये लढावी लागेल आणि त्यासाठीच त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा आता हे केलेला आहे. याच्यामध्ये हिंदुत्वाचा मुद्दा मुंबईमध्ये चालण्यासारखा विषय असा आहे की मुंबईला जो दंगल झाली होती बाबरी मशिदीच्या नंतर, त्यावेळेला शिवसेनेची भूमिका त्या दंगलीमध्ये एक निर्णायक राहिलेली होती आणि त्याचा परिणाम म्हणूनच आपल्याला तुम्हाला आठवत असेल की राज्यामध्ये सत्ता परिवर्तन त्यावेळेला झालेलं होतं. तर त्यावेळेस ध्रुवीकरण, मतांचं ध्रुवीकरण हा त्यातला सगळ्यात महत्वाचा भाग होता. तर तो धागा पकडून आज uddhav thackeray तो करतायत. पण त्याच्या बरोबरीनं त्यांना म्हणजे आता असा प्रश्न निर्माण झालेला आहे की हिंदुत्वाची वोट बँक त्यांची आहे, पण हिंदुत्वाच्या वोट बँकेमध्ये आता खूप वाटेकरी आहेत. म्हणजे भाजप ही मोठा मोठी वाटेकरी आहे, त्यानंतर raj thackeray आता हिंदू जननायक म्हणून पुढे येतात आणि शिवसेना जी एकनाथ शिंदेची शिवसेना ज्याला मान्यता दिलेली अशी ती पण हिंदुत्वाच्या मतात धावस येते. अशा वेळेला त्यांना आपलं हिंदुत्व हे ते इतरांपेक्षा वेगळं आहे हे मुंबईमध्ये सांगावं लागेल. मग वेगळं काय, तर मग ते लिबरल हिंदुत्व आहे. आपण जर देशाची आकडेवारी बघितली तर भाजपला साधारण एक सदतीस टक्के मतदान साधारण आपल्याला देश पातळीवर पडतं आणि महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस टक्के मतदान आहे. जर आपण हिंदू जर साधारण ऐंशी टक्के पकडले तर साधारण तीन पैकी एक हिंदू हा पूर्णपणे भाजपचं हिंदुत्व मानतो, एक हिंदू हा थोडा कुंपणावर असतो आणि एक हिंदू हा लिबरल हिंदू म्हणून मानतो की जो इतर पक्षांना मतदान करतो. अशी साधारण त्याची धाटणी आहे. तर भाजपला या हिंदुत्वाच्या वोट बँकेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात हिंदुत्वाचं पोलरायझेशन करायचं आहे, तर तो त्यांचा अजेंडा आहे. याच्या उलट जे लिबरल हिंदूचं वोट बँक आहे ती लिबरल हिंदूंची वोट बँक ही उद्धव ठाकरेंना पाहिजे. कारण उद्धव ठाकरेंना आता आपल्याला माहित असेल की उद्धव ठाकरेंचे वीस आमदारांपैकी दहा आमदार हे मुंबई महापालिकेतनं येतात. तर मुंबई महापालिकेमध्ये जे त्यांचे दहा आमदार आहेत त्याच्यामध्ये मुस्लिम मतांचा सुद्धा ह्या वेळेला मोठा वाटा होता. कारण महाआघाडीत ज्या वेळेला uddhav thackeray गेले त्यावेळेला मुस्लिम समाजानं सुद्धा त्यातला कट्टर भाजपचा विरोधक म्हणून मुस्लिम समाजानं म्हणजे काँग्रेसपेक्षा सुद्धा जास्त विरोध उद्धव ठाकरेंनी भाजपचा केलेला आहे. आता सुद्धा तुम्हाला आठवत असेल की वक्फ बोर्डाच्या म्हणजे त्याच्या बाजूनं उद्धव ठाकरेंनी भूमिका घेतली की जी सर्व देशाला अचंबित करणारी होती. तर ती भूमिका घेण्यामागच हे मुंबई महापालिकेचं राजकारण होतं. कारण आता त्यांना जी हिंदुत्वाची वोट बँक त्यांची जी कमी झालेली आहे ती भरपाई करायची असेल तर त्यांना ती भरून काढावी लागेल. त्याच्यामध्ये मुस्लिम वोट बँक त्यांच्यासाठी फार महत्वाची आहे. त्यासाठी त्यांनी वक्फ बोर्डाच्या करून तो हिंदू मुस्लिम विषय नाही, तो जमिनीचा विषय आहे, अशा प्रकारचा नॅरेटिव्ह करण्याचा सेट करण्याचा प्रयत्न केलाय. तर मुंबई महापालिका त्यांच्या दृष्टीने महत्वाची आहे. त्यामुळे त्यांनी एक लिबरल हिंदुत्व हा विषय तुम्ही आता जो सांगितला की हिंदू आणि मुसलमानामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न भाजप करताय, तर त्यांनी निश्चितच विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी आपलं हिंदुत्व कसं वेगळं आहे, म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर त्यांनी तोंडात राम आणि हाताला काम ह्या पद्धतीचं आमचं हिंदुत्व आहे, तुमच्या हिंदुत्वाची व्याख्या करा. मग तुम्ही मग आता भाजपच्या दृष्टीने अडचण अशी की भाजपच्या सुद्धा हिंदुत्वाच्या छटा वेगळ्या वेगळ्या आहेत. म्हणजे गोळवलकरांच्या सुरुवातीचं हिंदुत्व, त्यानंतर देवरसाचं थोडंसं हिंदुत्वाचं बदललेली छटा, आता मोहन भागवतांनी आपल्याला आठवत असेल की मशिदीमध्ये जाऊन केलेली विधानं, हिंदू मुस्लिम आपला डीएनए एक असलेलं केलेलं विधान, त्यानंतर प्रत्येक मंदिराच्या खाली प्रत्येक मशिदीच्या खाली मंदिर शोधण्याचा, शिवलिंग शोधण्याचा प्रयत्न करू नका, असं त्यांची भूमिका. तर ही बदललेली भूमिका आहे. आणि दाक्षिणात्य भागामध्ये प्रभाव निर्माण करण्यासाठी उत्तरेचं हिंदुत्व आणि दक्षिणेचं हिंदुत्व याच्यामधील आर एस एसचा फरक चाललेला तो, अशा प्रकारच्या हिंदुत्वाचा फरक भाजपकडनं आर एस एस कडनं सुरू आहे. अशा वेळेला आपली स्वतःचं हिंदुत्व कुठल्या बाजूचं आहे हे उद्धव ठाकरेंना स्पष्ट करू करावं लागेल आणि त्याचीच मांडणी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आतापर्यंत विधानसभेत पण केलेली आहे आणि नाशिकच्या या मेळाव्यात सुद्धा केलेली आहे. आणि त्यांना लिबरल हिंदुत्व जे वादी लोक आहेत किंवा ज्यांना हिंदू म्हणून अभिमान आहे पण ते मतदान हिंदू म्हणून करत नाहीत, वेगळ्या गोष्टीवर मतदान करतात, अशा लोकांना आपल्याकडून खेचून घेणं, आपलं केलेलं काम आणि आपल्या हिंदुत्वाचं जी मांडणी करणं आणि त्या दृष्टीने सगळ्यात मोठं लक्ष मुंबई महापालिका गाठणं, कारण मुंबई महापालिकेशिवाय शिवसेनेचं अस्तित्व पुढं टिकणं थोडं अवघड आहे. कारण मुंबई महापालिका आर्थिक राजधानी पण दृष्टीने त्याच्यातला जो मोठं फंडिंग आहे आणि त्या सगळं एक मोठं शहर आहे. आणि भाजपचं एक स्वप्न आहे की भाजप आता दिल्ली असेल, कलकत्ता असेल, त्यानंतर चेन्नई असेल, बेंगलोर असेल, यातल्या चारीपैकी एकही शहर भाजपच्या ताब्यात नाही आहे. त्यामुळे भाजपचं निश्चितच मुंबई आता त्यांच्या दृष्टीने अपॉर्च्युनिटी वाटते, त्यामुळे भाजपचा प्रयत्न सुरू आहे आणि उद्धव ठाकरेंचा त्याच्यासाठी तो राखण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. हर्षदा,
सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे की म्हणजे मुंबई महानगरपालिका राखण्यासाठीचा प्रयत्न सुरू आहे, पण जर आपण पाहिलं तर आत्तापर्यंत चं जर राजकारण पाहिलं किंवा आत्तापर्यंतचं जर आरोप प्रत्यारोप पाहिले तर मोठ्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर ठाकरेंना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर घेरण्याचा प्रयत्न भाजपकडनं झाल्याचं आपण पाहिलं होतं की कसं ठाकरेंनी हिंदुत्व सोडलेलं आहे, ते आता मुस्लिमांना जवळ करत आहेत, मुस्लिम मतं त्यांना चालू शकतात, वोट जिहाद त्यांनी केलेला आहे. अशा पद्धतीनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं ठाकरेंना कॉर्नर करण्याचा, ठाकरेंना म्हणजे आरोप करण्याचा आणि ठाकरेंच्या एकूणच राजकारणावर प्रश्न उभा करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं झाला होता. पण आता तसाच उलटा प्र प्रवास हा उद्धव ठाकरेंकडनं केला जातोय का भाजपच्या दृष्टीनं, आणि तो का केला जातोय? आता केवळ तो वक्फ सुधारणा कायदा आणल्यामुळे हा मुद्दा नवा आहे म्हणून हा ही बाब त्यांना ते करू शकतायत किंवा अशा पद्धतीनं हिंदुत्वाचा मुद्दा आणू शकतायत की आता पुन्हा एकदा आवश्यकता निर्माण झालेली आहे ठाकरेंना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपला घेरण्याची?
त्याला दोन तीन कंगोरे आहेत हर्षदा यासाठी, की आपण पाहिलं असेल तर गेले काही दिवसामध्ये एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये एक सुप्त संघर्ष सुरू आहे. आपल्याला माहिती आहे, गेले तीन महिने आपण वेगळ्या बघतोय, म्हणजे राजकीय पार्श्वभूमीवर म्हणजे मंत्र्यांना अधिकार, त्यानंतर झालेला निधी, पालकमंत्री हा वाद असून दे, पण एक हिंदुत्वाच्या वोट बँकेवरून आणि हिंदुत्वाच्या राजकारणावरून एक संघर्ष सुरू आहे. त्याच्यामध्ये पार्श्वभूमी अशी आहे की भाजपला महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस टक्के मतदान आहे आणि भाजपला जर स्वबळावर सत्ता दोन हजार एकोणतीस साली मिळवायची असेल तर आपली वोट बँक त्यांना साधारण अडतीस ते चाळीस टक्केपर्यंत खेचावी लागेल. त्यासाठी त्यासाठी त्यांना एकनाथ शिंदेच्या मतांमध्ये अ, फूट पाडावे लागेल. एकनाथ शिंदे यांच्याकडे आता बारा टक्के मतदान आहे, त्याच्यातले किमान सहा टक्के मतं त्यांना हिंदुत्ववादी म्हणून आपल्याकडे खेचावे लागतील तरच, आणि काही बाकीच्या पक्षांची मतं, असं करून त्यांना जर स्वबळावर अडतीस ते अडतीस ते चाळीस टक्क्यापर्यंत जायचं असेल तर त्यांना हिंदुत्वाच्या मतांचा वाटेकरी कमी करावा लागेल. त्यामुळे तुमच्या लक्षात असेल की निवडणूक झाल्यानंतर भाजपने सदस्य नोंदणी केल्यानंतर तातडीने लगेचच नितेश राणेच्या मार्फत, म्हणजे पूर्वी नितेश राणे हे लव जिहादचे मोर्चे त्यांनी इलेक्शनच्या काळात काढलेले होते, त्यानंतर त्यांनी विशाळगडचं प्रकरण असेल आणि त्यानंतर लगेचच औरंगजेब कबरीचा मुद्दा त्यांनी उचलून धरला आणि त्यानंतर हिंदुत्वाचं वातावरण तयार करण्यासाठी सुरुवात केली. त्यानंतर आपल्याला आठवत असेल की त्यांनी हलाल आणि झटका मटणाचा विषय सुद्धा काढलेला होता. त्यानंतर मल्हार, त्यानंतर एक नोटिफ नोटिफिकेशनचं सर्टिफिकेशन आपल्याला करायचं होतं.
हम्म, हम्म. सर्टिफिकेशन, हा मल्हार सर्टिफिकेशन. हम्म.
तर त्यानंतर मग एकनाथ शिंदे असं लक्षात आलं की आपल्या हिंदू वोट बँकेवर ते डल्ला मारतायत आणि त्या सध्या आपली हिंदू आयडेंटिटी आपल्याला जागी ठेवली पाहिजे.
हम्म.
म्हणून मग त्यानंतर तुम्हाला आठवत असेल की त्याच्यापेक्षा जास्त आक्रमक सभागृहामध्ये विधिमंडळामध्ये एकनाथ शिंदे झालेले होते. एकनाथ शिंदेंनी खूप मोठं आक्रमक अबू आझमीच्या विरोधात भाषण केलं. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी भाषण केल्यानंतर पुन्हा उपमुख्यमंत्र्यांनी भाषण करण्याची नवीन परंपरा आपण पाहिली, पण ते मुद्दामून केलं की आपली हिंदुत्वाची प्रतिमा ही मोठ्या प्रमाणात जावी असा उद्देश एकनाथ शिंदेचा असावा त्यामुळे. आणि त्यानंतर मग तुम्हाला आठवत असेल की भरत गोगावले असतील, योगेश क्षीरसागर यांनी औरंगजेब औरंगजेबाच्या कबरीविषयी अतिशय टोकाची विधानं त्यावेळी केलेली होती संजय गायकवाड यांनी. तर हिंदुत्वाच्या वोट बँकेचा हा संघर्ष भाजप आणि शिवसेनेमध्ये अंतर्गत महायुती सुरू असताना उद्धव ठाकरेंना सुद्धा ही गरज भासती आहे की या दोघांच्या मध्येच हिंदुत्वाची वोट बँक जर गेली तर आपल्याला आपल्याकडे जो पारंपरिक शिवसेनेचा जो पारंपरिक वर्ग आहे तो वर्ग थोडासा बाजूला जाईल आणि ह्या दोघांच्या मध्येच त्याचं विभाजन होईल. त्यामुळं मग पुन्हा म्हणजे ज्या वेळेला वोट जिहाद म्हणून आणि बाकी सगळ्या गोष्टींच्यावरून भाजपनं आरोप सुरू केला तर त्याचं उत्तर देणं आणि ती वोट बँक टिकवून ठेवणं हे उद्धव ठाकरेंना गरजेचं वाटतंय. तर किमान लिबरल जो हिंदू आहे तो तरी आपल्याकडे टिकला पाहिजे. म्हणजे मुस्लिमांचं मतदान, मराठी म्हणून होणारं मतदान आणि काही हिंदू म्हणून लिबरलचं मतदान, ह्या तिघांचं कॉम्बिनेशन केलं तरच आपण मुंबईमध्ये सायझेबल मतं खेचू शकतो, याची जाणीव उद्धव ठाकरेंना आहे.
हम्म.
त्यामुळे Uddhav Thackeray back to basic म्हणतात ज्या पद्धतीने, त्याप्रमाणे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर पुन्हा आलेले आहेत. पण ते फार जपून हिंदुत्वाचा मुद्दा मांडतात. हिंदुत्वाचा मुद्दा मांडताना ते हिंदू आणि मुस्लिमची जाणीवपूर्वक सांगड घालतायत. ते एका बाजूला वक्फ बोर्ड हे जमिनीचा मुद्दा सांगतात, दुसऱ्या बाजूला हिंदू आणि मुस्लिमांना दगड मारायला लावून राजकारणाची पोळी भाजप भाजते असं सांगून ते दोघांनाही एका बाजूला वेगळ्या पद्धतीनं हे करतायत.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये हिंदुत्वाची जी वोट बँक आहे त्याच्यामधलं हे खेचण्याचं एक मूळ जे हे आहे स्पर्धा आहे, त्या स्पर्धेतून हे होते आणि ती स्पर्धा उद्धव ठाकरेंना करावीच लागेल, कारण मुंबईमध्ये जर त्यांना जिंकायचं असेल किंवा मुंबईमध्ये त्यांना सायझेबल वोट खेचायचे असतील तर अशा प्रकारची विचारधारा, कारण त्यांची जी मुळात जडणघडण जी आहे ती पूर्वी दाक्षिणात्य विरोध झाल्यानंतर हिंदुत्व आणि मराठी या दोन विषयावरच झालेली आहे. मराठ्याचा मुद्दा आता परप्रांताची संख्या खूप वाढली आहे, मराठ्याचा टक्का खूप घसरलाय आणि अनेक मराठी माणसांची मुलं सुद्धा इंग्रजी माध्यमात शिकतात, त्यामुळं मराठी मुद्द्याला तुम्ही पाहिलं असेल की अचानक राज ठाकरेंनी मुद्दा मागे घेतला. त्या लोकांच्याकडनं जेवढा रिस्पॉन्स मराठीला मिळाला पाहिजे तेवढा रिस्पॉन्स मिळत नाही. आज बेळगावमध्ये सुद्धा आपण बघतो की बेळगाव आंदोलनाला सुद्धा तिथं आपल्याला हे होतं, इंग्रजी माध्यमाचा प्रभाव वाढल्यामुळं भाषिक अस्मितेवर जी चालणारी आंदोलन किंवा भाषिक याच्यावरचं होणारं मतदान आहे ते मतदानाचं पर्सेंटेज सगळ्याच ठिकाणी राज्यामध्ये कमी झालंय. त्याच्याऐवजी प्रादेशिक अस्मिता आणि हिंदुत्वाची अस्मिता अशा प्रकारचं राजकारण करावं लागेल आणि हेच ओळखून मग उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा तो केलाय. त्यासाठी त्यांनी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नाशिकची जागा निवडली की एक स्पिरिच्युअली पण आहे, सावरकरांचं पण आहे आणि सावरकरांचं हिंदुत्व हे भाजपला थोडं सांगायला किती गोड वाटत असलं तरी काही प्रमाणात विज्ञानवादी आणि गाय वगैरे अनेक प्रश्नासाठी वेगळी आहे त्यांची, म्हणजे सावरकरांचं हिंदुत्व आणि आर एस एस हिंदुत्व याच्यामध्ये सुद्धा एक थिन लाईन वेगळ्या प्रकारची आहे. तर त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळे उद्धव ठाकरेंनी तो निवडलेला आहे आणि त्यांना याच पिचवर मुंबईसाठी खेळावं लागेल. हर्षदा,
तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे की म्हणजे एक प्रकारे निवडणुकांमध्ये दोन्ही बाजूचं मतदान मिळवण्यासाठी हा हिंदुत्वाचा मुद्दा म्हणजे ठाकरेंनी अशा पद्धतीनं समोर आणलेला आहे. पण याच्या माध्यमातून केवळ भाजपला आव्हान देऊन जो हेतू आहे तो साध्य होऊ शकतो का? एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला म्हणजे कुठेतरी दुर्लक्षित ठेवून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडनं चूक चूक होतीये का, की आता आरोपच करायचा नाही? म्हणजे जर आपण पाहिलं तर शिंदेंवर सुद्धा आरोप हे उद्धव ठाकरेंनी केले होते आणि ते करतच आलेले आहेत, ते करतातच, पण ते वेगळ्या पद्धतीनं करतात. पण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जेव्हा ठाकरे बोलतात तेव्हा त्यांनी भाजपबरोबर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सुद्धा कन्सिडर करणं, तिथं सुद्धा एक बॅलन्स्ड आरोप प्रत्यारोप करणं हे त्यांच्या पुढच्या राजकारणासाठी योग्य राहील का? आणि ते का असं करतायत की फक्त भाजपला घेरण्याचा किंवा भाजपला टार्गेट करण्याचा, भाजपवर टीका करण्याचा प्रयत्न करतायत?
मुळात असं आहे की शिवसेना जी फुडली, म्हणजे तुम्ही जर सातत्यानं उद्धव ठाकरे आणि संजय राऊत किंवा बाकी सगळ्या शिवसेनेच्या लोकांचा नॅरेटिव्ह बघितला असेल तर ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला शिवसेना मानत नाहीत. तर ते म्हणजे आज सुद्धा आज सुद्धा ते ए I generated Shiv Sena वगैरे आहे अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी केलं. अमित शहाची शिवसेना त्यांचे पक्षश्रेष्ठी अमित शहा आहेत असं नॅरेटिव्ह नेहमीप्रमाणे संजय राऊतांनी केलेलं आहे. तर ते शिवसेना त्यांना मानत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की शिवसेना हा पक्ष करण्यामागं त्यांचा उद्देश काय होता म्हणजे शिवसेना फोडण्यामागं, कारण मी तो तुम्हाला मगाशी जे शिवसेनेच्या मतांचं गणित सांगितलं की भाजपला स्वतःच्या ताकदीवर जर स्वबळावर सत्ता मिळवायची असेल तर अडतीस टक्क्यापर्यंत जायला पाहिजे. त्यामुळे कधी ना कधी ना तर भाजपला स्वबळावर लढताना शिंदेच्या शिवसेनेमध्ये शिव शिंदेची शिवसेनेची मतं लागतील. त्यामुळं शिंदेना टार्गेट करून शिंदेना महत्व देण्यापेक्षा आपण थेट भाजपचीच जर हे केलं आणि भाजपच्या हिंदुत्वावर प्रश्न निर्माण केले तर व्यापक पातळीवर एक जनाधार पण मिळतो आणि एक व्यापक त्याचा पर्स्पेक्टिव्हवर सगळ्या मतांचा परिणाम होऊ शकतो.
हम्म.
म्हणजे शिंदेच्यासाठी केलं तर ते व्यक्तिगत भांडण, व्यक्तिगत सुडापोटी केलं असं त्याचं परसेप्शन होऊ शकतं. त्याच्याऐवजी भाजपला थेट अंगावर घेणं आणि भाजपच्या हिंदुत्वाच्या माध्यमातून एकनाथ शिंदेची टीका करणं किंवा एकनाथ शिंदे हे भाजपचीच उपशाखा आहे आणि भाजपने त्यांना ठेवलेलं ते कधीही त्यात विलीन होतील अशा प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करण्यामध्येच त्याचीच रणनीती दिसती मला उद्धव ठाकरेंची. आणि एक राजकीय विश्लेषक म्हणून मला ती बरी वाटते, कारण थेट एकनाथ शिंदे, कारण एकनाथ शिंदेची ताकद तशा पद्धतीने बघायला गेली तर आपल्याला मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये जरी त्यांच्याकडे नगरसेवक गेले असले तरी केडर त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात गेलेलं नाही आहे. शाखा सगळ्या आणि बाकी सगळ्या जे शाखेचं केडर आहे ते मात्र उद्धव ठाकरेंच्या, आणि उद्धव ठाकरेंची मुंबईची अस्मिता बऱ्यापैकी त्यांच्याबरोबर असल्यामुळे तिथं उद्धव ठाकरेंना तो बेनिफिट मिळेल. राहिला प्रश्न बाकीच्या महानगरपालिकेमध्ये, तर बाकीच्या महानगरपालिकांमध्ये एकनाथ शिंदेंना भाजप एकत्रित निवडणूक लढवेल असं मला तर सध्या वाटत नाही, कारण मुंबई महापालिका सोडून इतर ठिकाणी स्वबळावर भाजप लढवेल.
हम्म.
त्याच्यामध्ये कदाचित ठाणे पिंपरी चिंचवड सो असेल. आता सुद्धा काल जी भेट झाली एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंची, ती सुद्धा माझ्या माहितीनुसार ती भेट ही ठाणे, पिंपरी चिंचवड, पुणे, नाशिक, औरंगाबाद या महानगरपालिकेमध्ये भाजप स्वबळावर लढणार असताना आपण मग मनसे आणि शिवसेना अशा प्रकारची युती करायची आणि बाळासाहेबांचं स्वप्न आपण साकार करायचं असं नॅरेटिव्ह घेऊन पुढे जायचं, अशी चर्चा झाल्याची माहिती माझ्याकडे आहे त्याच्या पद्धतीची. त्यामुळे मनसे आणि शिवसेनेची युती ही भाजपच्या विरोधात या ठिकाणी या सगळ्या महापालिकेत लढेल अशी परिस्थिती आहे.
हम्म.
तर हे उद्धव ठाकरेंना माहिती आहे या सगळ्या गोष्टी, त्यामुळे उद्धव ठाकरे हे शिवसेनेला टीका करण्यापेक्षा थेट भाजपवर टीका करून आपला स्कोर करू पाहतायत.
हम्म.
आणि त्यांना माहिती आहे की मुख्य शत्रू आपला भाजपच आहे, कारण आपल्याला मुख्य लढाई मुंबईमध्ये द्यायची आहे किंवा बाकीच्या ठिकाणी जिथं शिवसेनेची ताकद आहे तिथं भाजप बरोबरच आहे, ती शिवसेनेच्या बरोबर फार नाही आहे. शिवसेनेला आता शिवसेनेबरोबर म्हणजे एकनाथ शिंदेंना मूळ लढाई करायला लागेल ती भाजपचीच अंतर्गत करायला लागते. आता सो तुम्ही बघताय तर भाषण करून दिलं का नाही, मला मग पालकमंत्रीपद दिलं नाही, मला निधी दिला नाही, हेच गोष्टी त्यांना करायला लागतात.
हो हो. हम्म.
त्यामुळे ते सगळे होऊन मग उद्धव ठाकरेंशी लढायला खूप हे होईल. मग ह्या करण्यापेक्षा त्यांना उद्धव ठाकरेंना भाजपशीच लढणं सोपं जाईल आणि ते राजकीय दृष्ट्या सुद्धा मला योग्य वाटतं.
हम्म.
हर्षदा,
जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे सर की म्हणजे एकनाथ शिंदेंना सध्या तरी म्हणजे टार्गेटवर घेतलेलं नाहीये, त्याचं कारण आहे ते म्हणजे की ऑलरेडी एकनाथ शिंदेंचा संघर्ष सुरू आहे, तो ज्या भाजपबरोबर सुरू आहे तिथंच आपण संघर्ष करूयात. इथं एकनाथ शिंदेंचा म्हणजे आव्हान देत बसण्यात काहीच अर्थ नाही किंवा हर म्हणजे त्यातनं काही फायदा होणार नाही हे ठाकरे ओळखतात किंवा ठाकरेंनी तसा विचार केलेला पाहायला मिळतोय आणि म्हणून ते थेट भाजपलाच आव्हान देण्याचा प्रयत्न करतायत असं तुमच्या बोलण्याचा अर्थ यातनं निघतो. पण म्हणजे जसं तुम्ही म्हटलात त्याप्रमाणेच निवडणुकांच्या दृष्टीनं खरोखर हा मुद्दा तितकासा प्रभावी ठरू शकेल का, की मग पुन्हा एकदा या गोष्टीची चर्चा करावी लागेल? म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये जिथं देश पातळीवरचे विषय यायला हवे तिथं स्थानिक पातळीवरच्या विषयांवरनं निवडणूक झाली किंवा निवडणुकीचे निकाल पाहायला मिळाले. विधानसभेमध्ये तर नेमकं काय कामाला आलं आणि काय कामाला आलं नाही हे तिथल्या तिथल्या जातीय समीकरणांनुसार आणि इतर ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यावरनं रिझल्ट पाहायला मिळाले. पण मग आता स्थानिक पातळीवरचे विषय जिथं यायला हवेत त्या निवडणुकांमध्ये सुद्धा स्थानिक पातळीवरचे स्थानिक म्हणजे सर्वसामान्यांचे विषय येणार नाहीत, तर ही एक प्रकारे निवडणुकीच्या दृष्टीनं आणि लोकांच्या दृष्टीनं सुद्धा तोट्याची गोष्ट राहू शकते. जशा पद्धतीनं जर हिंदुत्वाचा मुद्दा आलाय, तुम्हाला वाटतंय की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अशा पद्धतीनं प्रत्येक पक्ष फोकस करेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर हा मुद्दा घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरेल?
हा नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक मुद्दे येतातच ते सगळे थोड्या टप्प्यानं, पण आता अजून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला थोडा वेळ आहे. म्हणजे अजून आता सुप्रीम कोर्टात सुनावणी होऊन साधारण दिवाळीच्या आसपास ती दिवाळीनंतर किंवा दिवाळीच्या आसपास ती निवडणूक होईल, त्यामुळे अजूनही सहा महिने वेळ आहे.
बरोबर. हो.
अशा वेळेला नॅशनल ग्राउंडवर म्हणजे तीन मुद्द्यावर आपण भाजपचा फोकस असतो, एक राष्ट्रीयत्व असतं त्यांचं, एक हिंदुत्व असतं आणि एक त्यांच्या लाभार्थी योजना. या तीन मुद्द्यावर भाजप नेहमी निवडणूक लढवतो. त्याच्यामधला दोन दोन जो विषय आहेत राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व हे चोवीस तास त्यांचे राजकारणामध्ये चालू असतंय. आता त्याच बॅकग्राऊंडवर uddhav thackeray सध्या त्या स्पीचवर जाऊन खेळतायत की हिंदुत्वाचा मुद्दा ते टॅकल करायचा प्रयत्न करतात आणि आम्ही आमचं हिंदुत्व कसं वेगळं आहे, आम्ही कसं हे केलं आणि मग गद्दार कसं आहे. आता त्यांनी म्हणजे एकनाथ शिंदेच्यावर त्यांनी थेट टीका केली नाही, पण बाळासाहेब ठाकरेंच्या ए आयच्या भाषणातून त्यांनी मात्र गद्दार आणि याचा पुन्हा पुन्हा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्या गोष्टीचा. तर ते जे हिंदुत्वाचं चर्चा आहे किंवा जी बाकीच्या गोष्टीची चर्चा आहे ती इलेक्शनच्या होईपर्यंत थोडी सुरू राहील, पण इलेक्शनमध्ये पुन्हा मग आपल्याला मुंबईमध्ये करून दाखवलं नाही, मग मेट्रोचा विषय असेल, तिथं आता रस्ते खोदून टाकलेले ते आहेत, सिमेंटच्या रस्त्याचे प्रश्न असतील, मुंबईचं प्रदूषण असेल किंवा आणखीन मग स्थानिक पातळीवर जे जे नाशिकचा मग कुंभमेळा असेल त्याचे प्रश्न असतील, तर हे प्रश्न येतील. पण ह्या प्रश्नांचा ह्या प्रश्नांना जर सत्ताधाऱ्यांना अडचण वाटत असेल त्यावेळेला, कारण निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेचे झालेले नाही तीन ते चार वर्ष जवळजवळ अनेक ठिकाणी, मुंबई सकट सगळ्या महानगरपालिकेचा, जिल्हा परिषद आहे सगळ्यात, तर अशा वेळी ही खापर कदाचित सत्ताधाऱ्यांच्यावर, राज्य शासनावर किंवा आमदार खासदारांच्यावर किंवा प्रस्थापित लोकांच्यावर फुटू शकतं, त्याचा फायदा कदाचित विरोधकांना होऊ शकतो. असं जर हो असं जर दिसलं किंवा असं जर सर्वे किंवा अशा प्रकारचं वातावरण दिसलं तर मात्र भाजप आणि महायुती ही हिंदुत्वाच्या किंवा तत्कालिक परिस्थितीत तो विषय निघाला. म्हणजे आता कसं औरंगजेब कबरीचा विषय निघाला आणि अचानक तो पुन्हा संघाच्या एका कान कानपिचक्यानंतर थांबला, तशा प्रकारचे विषय निघू शकतात. म्हणजे कदाचित विशाळगडचा निघू शकतो आणि कुठला विषय निघू शकतो, तसा निघू शकतो. पण जर सत्ताधाऱ्यांना असं वाटलं की आपल्याला ह्या विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला थोडं हे करता येणार की आपण बॅकफुटला जातो, तर त्यावेळी हा विषय निघेल. पण उद्धव ठाकरेंना मात्र हा मुद्दा मुंबई आणि आसपास एम एम आर डी रिजनमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन आणि थोडा परप्रांतीचा आणि मराठीचा मुद्दा घेऊन त्यांना लढावं लागेल. आता ह्याच्या पलीकडे उद्धव ठाकरेंना मग कदाचित तिकडं तुम्हाला तेजस्वी यादव असतील किंवा मग अखिलेश यादव असतील किंवा मग स्टॅलिन असतील दक्षिणेच्या मतांसाठी, उत्तर भारतीयांच्या मतांसाठी, ह्या सगळ्यांची मदत घ्यावी लागेल, कारण यावेळची निवडणूक सोपी नाही आहे. त्यामुळे त्यांना उत्तर भारतीय आणि बिहारी जरी तिथले नेते जरी आले शिवसेनेच्या प्रचारात आपल्याला दिसले तर आश्चर्य वाटू नये अशी परिस्थिती आहे. हर्षदा.
तर सरांनी आपल्याला छान माहिती दिलेली आहे. विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर जसं सर म्हणतायत त्याप्रमाणे हिंदुत्वाचा मुद्दा ठाकरेंना घ्यावा लागतो आहे, पण त्याचबरोबर आपण लिबरल आहोत हे सुद्धा सांगण्यावरचा भर हा ठाकरेंना ठेवावा लागतो आहे. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की ठाकरेंची जी राजकारणाची दिशा आहे ती त्यांनी बदललेली आहे. हिंदुत्व सोडणार नाही, पण ते लिबरल असायला हवं. जो प्रबोधनकार ठाकरेंचा मूळ गाभा आहे, त्यांच्या विचारांचा जो गाभा आहे तो घेऊन ठाकरे आत्ता आपल्याला पुढे जाताना पाहायला मिळते. आणि निश्चितच भाजप हा प्रमुख आपला स्पर्धी राहू शकतो ही गोष्ट ओळखूनच अगदी सुरुवातीपासून भाजपवर निशाणा हा ठाकरेंनी साधलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागायला वेळ आहे, त्यामुळे अशा पद्धतीचे जे विषय आहेत ते घेऊन भाजपला घेरण्यासाठी चा प्रयत्न हा ठाकरेंचा राहील. आणि अर्थातच शिवसैनिकांमध्ये ऊर्जा भरण्यासाठी सुद्धा या गोष्टी केल्या जात आहेत, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान काल जे नाशिकमध्ये बोलले होते उद्धव ठाकरे, त्या दृष्टीनं आपण ही चर्चा करण्याचा आणि काही महत्त्वाचे मुद्दे राजकारण समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. जसजशा पुढे गोष्टी जातील किंवा जसजशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप सुरू होतील या हिंदुत्वाच्या मुद्द्याबद्दलची आणखीन क्लॅरिटी येईल. आता ही आणखीन क्लॅरिटी कशा संदर्भामध्ये, पक्षांचा खरोखरचा अजेंडा नेमका हिंदुत्वाच्या माध्यमातून काय असू शकतो स्थानिक स्वराज्य संस्थांमधला, ही गोष्ट आपल्याला अधिक स्पष्ट होईल आणि ते समजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि ते सर्वसामान्यांच्या दृष्टीनं सुद्धा गरजेचं राहणार आहे. कारण सर्वसामान्यांचे मुद्दे हे स्थानिक स्वराज्य संस्थांचा मूळ गाभा असतो, त्या मुद्द्यांवर निवडणुका लढवल्या जातात. पण जर का हिंदुत्वाचा मुद्दा आणला जात असेल तर तो सर्वसामान्यांशी निगडीत करण्यासाठीचा प्रयत्न हा पक्षांमार्फत केला जातोय का, तशा पद्धतीचं राजकारण घडतंय का महाराष्ट्रात, या गोष्टीचा उलगडा तेव्हाच होऊ शकेल. तर या सगळ्याबद्दलची चर्चा वेळोवेळी आपण करतच राहू. आत्ता मात्र या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.